गुड मॉर्निंग आणि माझ्या सर्व मित्रांना हॅपी होली. काल भरपूर एन्जॉय केला असेल, मी पण एक भरपूर एन्जॉय केलेला आहे आणि माझ्या मित्रांबरोबर डीजे पुढं नाचणं किंवा एक कलर एकमेकांना लावणं हे खूप मजा येऊन गेलेली आहे. पण ॲक्च्युली ज्याच्याबरोबर आपल्याला कलर खेळायचा होता ती व्यक्तीबरोबर आपण त्या व्यक्तीला कलर पण लावू शकलो नाही, एक नशिबात नसल्यामुळे. पण थोडं नाराजगी पण आहे आणि तसे खूप एन्जॉय झाला. सगळ्यांनी कपडे वगैरे फाडले त्यावेळेस तर एक म्हणजे वेगळीच मजा वाटली. तरीही तुमचा काही एक्सपिरियन्स असेल तर आमच्यापर्यंत प्लीज कमेंटद्वारे शेअर करा. व्हिडिओ थोडा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जे एक रांजणगावला बहिणीबरोबर होळी खेळली होती ती एक वेगळीच मजा होती. पण ते पुढच्या व्हिडिओत तुम्हाला जर ऐकायची इच्छा असेल तर आपण ही शेअर करू शकतो. तर तोपर्यंत बाय बाय.